नमस्कार मंडळी, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस खूप खास आहे कारण अमोलचा बड्डे आहे. मी स्किन केअर स्वयंपाक सोबत केला आहे, मिक्सरचा रिव्ह्यू दाखवला आहे, त्याचबरोबर रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी बघूया.
तर मी इथं पावभाजी बनवण्यासाठी मसाल्याची तयारी करत आहे. बघू शकता लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपण या नवीन मिक्सरमध्ये आज बनवणार आहोत हा मसाला, त्यामुळे मी तुम्हाला याचा रिव्ह्यूसुद्धा आज देऊ शकते. आजच फर्स्ट टाईम मी आज यूज करते हा मिक्सर, घेतल्यापासून अजून यूज केला नव्हता. तर बघूया हा मिक्सर पण कसा आहे, आवडला तर नक्की तुम्हाला सांगेन. तर या मिक्सरसोबत मला मिळालेलं आहे हे मोठं जार एक मिळालेलं आहे स्टीलचं. हे बघा, हे त्याच्या आतमध्ये पण एक छोटंवालं आहे, हे छोटं एक मिळालं आहे. स्टीलचे दोन मिळत आहेत याच्यासोबत, हे असे एक छोटं एक मोठं. अनब्रेकेबल आहे हे मटेरियल. तर ह्या मटेरियलमधले आपल्याला दोन मिळत आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या गोष्टी याच्यासोबत मिळालेल्या आहेत. आणि हे त्यांचे झाकण आहेत. तर आता आपण बघूया मसाला बनवून. तर मला लागणारे मसाले मी या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि परी बघा इथं बसली आहे. चला आपण आता हा मसाला बनवून घेऊया. बघू शकता अगदी काही सेकंदांमध्ये इतका छान असा बारीक मसाला तयार आहे. म्हणजे माझी पावभाजी एकदम छान होणार आणि एकदम छान पॅक झाकण बसते, पटकन निघत नाही. बघू शकता खूपच छान क्वालिटी आहे. मंडळी, तुम्हाला सुद्धा या प्रोडक्टबद्दल अधिक माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. सगळ्यात आधी तर मी फ्लॉवर गरम पाण्यातून काढून घेतलेला आहे, मिठाच्या पाण्यातून, आणि तो नंतर शिजवायला टाकला आहे. इथे गार पाण्यामध्ये बटाटे टाकून दिलेले आहेत, ग्रीन पीस घेतलेले आहेत, हा उकळून ठेवलेला फ्लॉवर आहे, त्यानंतर सिमला मिरची आहे, दुधी भोपळा आहे, गाजर पण घेतलं आहे आणि त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा. या सगळ्या भाज्या आता छानपैकी शिजवून घ्यायच्या आहेत आणि मग नंतर आपल्याला त्या स्मॅश करून पावभाजीसाठी वापरायच्या आहेत. बटाटा काळा पडू नये म्हणून मग पाण्यात टाकून ठेवलेला आहे. चला तर मग आता या भाज्या छानपैकी बॉईल करून घेऊया, छान अशा शिजवून घ्यायच्या. तर या भाज्या छान अशा स्मॅश करून घ्यायच्या आहेत, सगळ्या छान शिजवून झाल्यात. अशा प्रकारे मी ताटात घेऊन करते थोड्या थोड्या प्रमाणामध्ये. झोपतीस? तर आमचं पिल्लू आता झोपणार आहे. मी तिला मांडीवर घेतलेलं आहे आणि ही पावभाजी स्मॅश पण करते आहे सोबतच. आणि त्याचबरोबर आता मला स्किन केअरसाठी सुद्धा वेळ द्यायचा होता, तो पण मी आजच देणार आहे. तिला आधी छान झोप लागली की खाली मस्त झोपून ठेवते आणि नंतर मग बाकीच्या गोष्टी करायला घेते. आई होणं म्हणजे खूपच गोष्टींना आव्हान दिल्यासारखं आहे. स्वतःसाठी सुद्धा वेळ देण्यासाठी खूप विचार करावा लागतो, खूप आवर्जून वेळ काढावा लागतो, कारण आपल्याकडं कुठलंही मॅनपॉवर नाही आहे घरामध्ये. आपण
नवरा बायको आणि दोघेच राहत असल्यानंतर मुलांचं सगळं नीटनेटकं होणं आणि नंतर मग सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खरोखर एक आव्हान आहेच. आणि इथे आता पावभाजी करायला घेतली आहे. छान अशी रॉयल पावभाजी बनवणार आहे रेस्टॉरंट स्टाईल, त्यामुळं तुपाचं प्रमाण इथं आहे. तुपामध्ये जिरे टाकण्यात आलेले आहेत, हिंग टाकलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये जाणार आहे आपण जो मगाशी मिक्सरमध्ये म बनवलेला तो मसाला आणि हा छान असा परतवून घ्यायचा आहे. पूर्ण त्याचा वास जाईपर्यंत छानपैकी परतवून घेण्यात येणार आहे हा मसाला. त्यानंतर या मसाल्यामध्ये आपण ॲड करणार आहोत थोडीशी हळद, कोल्हापूरची चटणी, लाल तिखट आणि मीठ. आणि नंतर पुन्हा एकदा छान असा हा मसाला परतवून घ्यायचा आहे, खूप छान प्रकारे शिजवून घ्यायचा. आणि नंतर मग आपण ज्या भाज्या स्मॅश करून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये ॲड करायच्या. शिवाय इथं मी वापरलेला आहे एव्हरेस्टचा पावभाजी मसाला, त्यामुळे ह्या पावभाजीची चव जी आहे ती खूपच सुंदर येणार आहे. मला एव्हरेस्टचाही पावभाजी मसाला खूप आवडतो, त्यामुळे मी शक्यतो हाच आणते. तर रेस्टॉरंट स्टाईलची पावभाजी बनवण्यासाठी आपण पावभाजीचा मसाला जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये टाकायचा आहे. आपल्याकडचे जे घरगुती मसाले आहेत ते अगदी थोड्या प्रमाणात टाकायचे आणि पावभाजीचा मसाला जो आहे तो थोडंसं जास्त प्रमाणामध्ये टाकायचा, कारण पावभाजी मसाल्यांमध्येच जी चव असते तीच रेस्टॉरंट स्टाईलमध्ये असते. मसाल्यांचीच मॅजिक आहे सगळी, बाकी काही नाही आहे. त्यामुळं मसाले नक्कीच आवर्जून व्यवस्थित प्रकारे निवडले गेले पाहिजे, त्यामुळं आपला जो पदार्थ आहे तो उत्तम होण्यासाठी मदत होते. त्यामुळं तुम्हीसुद्धा ह्या प्रकारे एकदा पावभाजी ट्राय करू शकता नक्कीच. आपली जे भाजी स्मॅश केलेली होती तीसुद्धा मी यामध्ये टाकलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये सर्व कलर चेंज झालेला आहे, कारण सर्व मसाले खूपच चांगल्या प्रमाणामध्ये भाजून घेतले होते. आपण मसाले भाजायला कमी केलं की ही जी कलर वगैरे येते, टेस्ट येते, ती येत नाही. त्यामुळे आवर्जून मसाले छान भाजायचे. आणि लास्ट बट not least, कोथिंबीर ही पाहिजेच पावभाजीमध्ये. भरपूर प्रमाणामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची. तर आमचे फॅमिली मेंबर्स तर आलेले आहेत सेलिब्रेशनसाठी आणि आमच्या अहोंचा बड्डे आम्ही करणार आहोत. अहोंना कोणतीच कल्पना नव्हती की हे सगळे येणार आहेत आणि हा केक जो आहे तो सुद्धा त्यांच्यासाठी सरप्राईज होतं, कारण आमच्या दिरांनी ऑर्डर केलेला आहे हा केक. खूपच सुंदर प्रकारे त्यांनी बनवून घेतला आहे खास भावाच्या बड्डेसाठी. आज भैया काही कारणास्तव इथं सेलिब्रेशनला नाही आहेत, पण त्यांनी केक हा दुपारीच आणून दिलेला आहे. तर आमची लेक म्हणते की बाबा तुम्ही बसा आधी इथं केक कट करायला, आणि मग छान औक्षण वगैरे आम्ही सर्वांनी करून घेतलं. सेलिब्रेशन तर हा बहाणा होता, सर्वांसोबत बसायचं होतं, बोलायचं होतं. खूप दिवसांनी आम्ही सगळे आज एकत्र आलो, हेच कारण होतं आज बर्थडे सेलिब्रेट करण्याचं. ॲक्च्युली सर्वांना भेटून खूप छान वाटलं. जेव्हा आपली माणसं आपल्या आजूबाजूला असतात तेव्हा आपल्याला बऱ्याच गोष्टींचा स्ट्रेस वगैरे कमी होतो आणि अगदी छान वाटायला लागतं. तसंच आम्हालाही वाटलेलं आहे. सगळेजण छान एन्जॉय करतोय आम्ही आजचा दिवस. आणि अमोलना पण या गोष्टींची काही कल्पना नव्हती, त्यांना वाटलं की आम्ही दोघे कुठेतरी हॉटेलला वगैरे जाऊन सेलिब्रेट करणार आहोत, पण मी आज आवर्जून सर्वांना बोलवलं होतं. ॲक्च्युली मला दोघांच्या बरोबर सगळ्या गोष्टी मॅनेज करायला जड जातं. त्यामुळे सध्या सतत सतत सेलिब्रेशन घरी करण्यात येत नाही, शक्यतो बाहेरच सेलिब्रेट करूया असंच आमचं ठरतं. पण आज मी मुद्दामच घरच्या घरी हे सेलिब्रेशन करायचं ठरवलं आणि यातून मिळालेलं जे आउटपुट आहे ते म्हणजे खूप छान वेळ गेला आमचा आणि छान सगळ्यांना वाटलेलं आहे, सगळेजण हॅप्पी होते.
अशा प्रकारे छान सेलिब्रेशन झालेलं तर आहे, पण तुम्हाला एक काम करायचं आहे. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण एखादा ब्लॉग शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यापर्यंत खूप जास्त मेहनत मी केलेली आहे आणि म्हणून मला खूप इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब हे केलंच पाहिजे. कमेंट बॉक्समध्ये पण तुम्ही छान छान कमेंट्स करू शकता, कमेंट बॉक्स तुमचाच आहे. तर हा जो केक आहे तो आम्ही लास्टला खाणार आहोत, कारण आधी पावभाजी टेस्ट करणार आहोत, म्हणून मग आधी ताटं वाढायला घेत आहोत आम्ही सगळ्याजणी. परी आणि बाबूकडे बघत बघत मी हा मेनू सिलेक्ट केला होता आणि तो बनवला आहे एकटीने, त्यामुळं सर्वांना तो आवडला, यातच माझं आनंद आहे. तर खूप छान वाटलं मलासुद्धा आणि सर्वजण येणार म्हणून मी उत्साहाच्या भरामध्ये खूप जास्त क्वांटिटीमध्ये पावभाजी बनवलेली होती आणि उरलेली भाजी खराब न होऊ देता आम्ही सर्वांनी उद्या सकाळी खाल्लेली आहे, कारण काही कारणास्तव आमच्या घरातले तीन चार मेंबर इथं नव्हते ॲवेलेबल, तर त्यांचीच पावभाजी ही शिल्लक राहिली होती. मग सर्वांनी सकाळी खाण्यासाठी घेऊन गेलेले आहेत आणि मग हा सुंदर असा केक सुंदर अशा डिशमध्ये मी दिलेला आहे. सर्वांनी त्याचा आनंद घेतला आणि पुन्हा आपल्या आपल्या घरी जायला निघालेले आहेत.
Thank you so much my family members. Because of you this special day is much more special. And thank you so much for my YouTube family to watch this video. Like, share and subscribe. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत. Bye bye.